माझ्या गार्ड पोलिसांनी एक गाडी थांबवली त्याच्यामध्ये गुटका मोठ्या प्रमाणात धरलेला होता ती तशीच मी डीवायसी साहेबांना फोन करून डीवायस पी ऑफिसला ती गाडी घेऊन गेल्यानंतर त्या चालकाने सांगितलं की आम्हाला पोलिसांनी सोडलेलं आहे आणि पोलिसांनी आमच्याकडून काही पैसे घेतलेले आहे आणि आम्ही फोनपेवर पैसे दिले कोणाच्या फोनपेवर दिले काय दिले ते डीवायस पी साहेब चौकशी करताय पण एक सेडान कारमध्ये इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये गुटखा जातो आहे किंवा अशा गुटख्याची गुटक्याची धुरणियान करताय आणि याला पोलीस पण बहुतेक मला असं वाटतं की याच्यात सामील आहे असं वाटायला लागलेलं कारण आता तो जे सांगतो आहे की पोलिसांनीच मला सोडली पोलीस व्हॅन पण माझ्या मागे होती त्याच्यानंतर ते, ते पोलिसांनी मला तिथून रवाना करून दिला आणि नंतर चौकात आल्यानंतर ते गोंधळ झाल्यामुळे माझ्या लक्षात आलं आणि माझ्या गार्ड लोकांनी ते थांबवलं त्याच्यानंतर डिवायस बी साहेबांची चौकशी करताय मला असं वाटतं काय सत्य ते बाहेर येईल पण अशा प्रमाणात गुटक्याला जे लोक कोण नसतील ते सपोर्ट करत असतील ते गुटका तस्करता असतीलच पण ते जे पण कोण असतील मग ते पोलीस असतील कोण असेल मधला याच्यावर बी कारवाई करणं गरजेची अशा पद्धतीमध्ये इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये जर दोन नंबर धंदे दिवसा ढवड्या होत असतील आणि अशा पद्धतीत लोक त्याला समर्थन करत असतील कठोर पावलं पोलीस प्रशासन उच्चल गरजेचे नंतर नाहीतर सर्वसामान्य माणसाला असं वाटेल की कायदा कुठे राहिलेला नाहीये आणि पोलिसांची ड्युटी आहे सदरक्षणाची ते रक्षण आहे झालं नाही पाहिजे आहे होत नाही असं मला वाटतंय सर्वसामान्य माणसाला कुठेतरी आसरा देणे दिलासा देणे कायद्याचा राज्य उभे करणे असं पोलिसांचं काम आहे पण ते पोलिस असं करत नाही मुक्ताईनगर पोलिसांमध्ये शासनमध्ये खऱ्या अर्थाने काही पोलिसांच्या माध्यमातूनच या प्रकारच्या अशा घटना होत आहेत त्याची वारंवार मी एस पी साहेबांना त्या देशामध्ये कल्पना दिलेली आहे पण त्याला मला असं वाटतं की काहीतरी त्याच्यामुळे बदल दिसून येत नाही त्याच्यामुळे मी आता मुख्यमंत्री मोद्यांना उद्या मुंबई जातो आहे त्याची सगळी कल्पना देईल मुक्ताईनगर तालुक्यात कायदा सुव्यवस्था किंवा जिल्ह्यात कायदा सुव्यवस्था कशी बिघडली आहे या संदर्भात त्यांच्याशी मी चर्चा करेल आणि याच्यावर उपाययोजना नाही झाल्या तर येणाऱ्या काळामध्ये इलेक्शन आहे इलेक्शनमध्ये याचे सगळे प्रतिसाद उमटतील म्हणून लवकरात लवकर कायद्याचं राज्य निर्माण व्हावं जळगाव जिल्ह्यात तसा हा कायदा सुव्यवस्थेच्या बाबतीत चांगला आहे पण काही जिल्ह्यात काही दिवसात पाहिलं तर अतिशय खूप मर्डर होत आहे दरोडे होत आहे तो, हो हो तो जामनेरची जाम जी घटना झाली छोट्या पालिकेवर हल्ला झाला पोलीस कुठेतरी निष्फळ दिसत आहे आणि दोन एकदम मोठ्या सडर राहताना त्यांची मदत चालली हे आजच्या घटनेत हो, तुमच्या लक्षात येत असेल मला असं वाटतं की हा प्रकार जो आहे निंदनीय प्रकार पण मी मुख्यमंत्री महोदयांच्या मोदयांच्या हा विषय लक्षात महाराष्ट्र शाही न्यूज मराठी बातमी मागची बातमी शोध सत्याचा